थोडा थोडा मली घेत जाय.
हम्म हम्म हम्म.
पोटात कसं तरीच लागलं. हे हे घेतला का रे अभि?
घेतलं.
हे हे हा हे.
घेतलं पण तरी घेऊन घेतो.
हा, हे असे घर आले की मोकळं होते ना, तर घ्यायचं. म्हणजे पूर्ण व्ह्यू होते ते. मला तर हे आता इथं गेल्यासारखं वाटत आहे, चिखलदरा, महाबळेश्वर.
हा, मिनी चिखलदराच.
महाबळेश्वर.
चिखल झालेले काय रे.
असं समोरून घे, हा समोरचा रोड घे.
अरे वा, हे तर मस्त जमलं आयुष्याचं. काय रे अभि?
मी घेतो बरोबर.
नाही, हे हिनं काय केलं पाय ना.
अरे हा, तेच तर म्हणू. ते आणले ना दंडी. गोरीला. काय ना, गोरीला पॉड.
पकडून ठेवावं लागते का रे?
मग काय?
नाही नाही, असं त्याले म्हटलं.
हवेत कसं काय ठेवणार? हा.
पप्पाला घेऊन घे गाडी. इकडून इकडून घे.
तो घेते.
बाप्पा.
तिकडून चांगलं येते, इकडून कसं घेतो?
स्टँडर्ड छपरी आहे.
हा, नाही रईस. हा, स्टँडर्ड छपरी.
गाडी मोठी आहे म्हणजे घरी समजत का बे? आजकाल लोनवर किती मोठी गाडी भेटते.
हो. अच्छा, हा, EMI. हा, ते आयफोन भेटते ना.
समोरून घे, समोरून. आणि ते गाडीचा डॅश
हे घे आयुषी, हे घे.
घे, तो पकड ना.
ए गड्डा खाली.
नाही, ते नाही दिसत त्याच्यातून. अरे वा. समोर पा.
समोर पा, मला लोक पाहायला लावते, तुम्ही पा.
तुम्हाला समोर पाहायचं आहे.
देगाव फाटा.
आता येत नाही तर हे घे ना, आता हा घे ना.
येत नाही.
दरेगाव.
फाटा जेवढं आलं तेवढं फक्त खाली घेत जा. काय जीवन जगताय सुंदर इकडचे लोक.
नाही नाही,
ते हरणं, मेंढ्या, अरे वा, तो
पावसाळ्यात वाईट पडते सगळं पहाडाचं पाणी खाली.
अरे तर तेवढं काय नुसतंच पाऊस थोडी राहते. पहा ना किती सुंदर
बापरे बापरे, काय बांधताय गाडी.
वातावरण, काय सुंदर वातावरण आहे. सही याच्यात आलो फक्त. अरे
ते पोकल्यान तसे चालू होत नाही का?
कसे?
छोटे लावा लागते का?
खालून बटन.
नाही, हे डिमर लावल्याशिवाय पोकल्यान चालू नाही होत.
शोभा बारा. इथून बघ पाणी येत असेल आयुष्य पावसाचं, किती मस्त दगडावरून.
ते दगडावर डिझाईन
काय सुंदर.
हे पाय, अख्खी गाडी लपली होती खाली तो.
होय बा.
पोटात कसं तरीच लागत आहे.
चला, झालं बघ.
त्या दोन गाड्या इथले लोक जेवत आहेत तिथे, तिथं माणसंच आहेत.
काय झालं? काय नाही, ते आहे, ते पूजा करत आहे.
झाडं कुठं
पोलीस आले ना.
ते पोलीस आणि ते पूजा करत आहे.
त्या ट्रक मध्ये झाडं होते पोलीसच्या नर्सरीचे.
हो, असं आहे.
काही झाडं बिडं घ्यायला आले असतील, नाही तर लावायला आले असतील.
काय नाही, असं करत आहे.
हे कोण आहे बाईचं? हे फोटो फोटो आहे.
ते काय बरंच नाव आहे तिथं.
ते पॉलिटिशियन वाटत.
त्या देशपांडे मावशी तिचं करे पहिले. कोणती तरी आई होय ते. आई नाही, माता माता. फोटो दिला पण नाव नाही टाकला तिचं.
सरळ रस्ते नाही बनवणार का यांचे?
घाटावर चालू रस्ता नाही.
अरे वा,
हे बघ आयुष्य, घे इकडे.
डेंजर. आता येते खरी मजा. टाका दुसरा एकदम पहिला.
अच्छा, ते तिथून पाहिलो आपण तो होय का हा रस्ता? अरे पोरांना.
इथं कमी गिअर्स ठेवा आणि RPM आहे बस. स्पीड किती लाव.
नाही तरी आता त्यांना रोड बरा केला, आधी लय डेंजर रोड होता.
अरे वा.
चांगलं पाहिलं खाली बघायचंच नाही खाली.
बघितलं ते काय होते, हे सरकत नसते खाली.
खूप खाली आहे. नाही खिडकी खाली
दोन्ही चालू आहे.
अरे हे लोक कोणी
खाईचा घे ना बे फोटो.
घेता ते आयुष्य घेता ना, ते समोरचं घेता.
खिडकी चालू पाहिजे का?
हो.
नाही, चढाईवर खिडकी चालू नाही.
चालू नाही पाहिजे बे, सफोकेशन नाही होईन का?
एक एक चालू ठीक आहे.
गाडी स्लो ठेवली आणि मी
एकच आहे.
अच्छा, मागची खोल तुझीवाली.
त्याच्यासाठी.
अरे खोल.
एकदम नाही, खिडकी बंद कर.
बस. नाही आयुष्य
पूर्ण खोलली तर काय फरक पडून आलं?
नाही असो.
अभि तुझी कमी कर ना थोडस.
कोरोला आल्टिस. इलेट काही वांदाच नाहीये वर खाली करायला.
आपण तिकडे चाललो का? त्या गाड्या चालल्या तिकडे.
काइंड ऑफ. मग अरे वा, काय थंडी हवा,
हो ना.
मजा. अख्खी शूटिंग घेऊ का? पहिल्या वेळेस जाऊ द्या ना.
ट्रॅक्टरमध्ये चालले. अच्छा, इथं फोटो बिटो काढतात वाटतं.
हम्म.
हो,
पॉईंट आहे.
हे छान आहे. हे तर आपल्या महाबळेश्वरपेक्षा चांगलं आहे.
आटात जसे चालवते तसे का खाली चालून राहिले गाडी.
आता हे लायकी नाही लोकांची.
बाण उतरे साले. दिसून राहिलं ना हे पा शायन हे अंगात देवी आली वाटते त्याच्या.
हम्म.
तो तर शायना असते, त्याच्या संग जो राहते ना पिलियन, तो त्याच्याही पेक्षा शायना.
दुसरे. हम्म.
हे बघ, ते तशी चालली वर.
तोही त्याला काही म्हणत नाही का बा हळू घे रे बा, कायले एवढा डेअरिंग करून राहिला.
बसची बसही चढते का या रस्त्यावर?
वा वा.
ट्रक जाऊन राहिले ना.
सगळंच चढते इथं. बस बस ऑल
पण एवढा लोड घेऊन कसे चढवतात?
तर ते ट्रक आहे तो.
चढते चढते चढते. तो चालवते ना सेकंड फर्स्ट सेकंड RPM.
नाही, पहिल्या वेळेस चालू तिकडे, कारण ते त्यांचे ते गिअर रेशो एवढे हे असतात कमी, कायचा खिचवते.
याचा अर्थ गर्दी असते इथे.
मग
दिसत आहेत, वापस येताना दिसत आहे. गाव आहे वाटते.
नाशिकचे लोक तर लयच हे करतात.
घ्या, कोण नाही.
मला याच्या पुढंच काढायचं होतं. आलं डिंग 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 चालून राहिला.
करून आहेत तिथं लोक, बाया माणसं.
दुसरा अवस्था इकडं नाही जाते.
फालतू
नाही.
काम आहे आता.
आता समोर कोणतरी असेल म्हणून चालवणार.
बस आहे ना,
कोण त्याच्यापासून तर
आणि चढही आहे वाटते काहीतरी.
मग चिपकून नको ठेवा ना, थोडस डिस्टन्स ठेवा ना.
मागे ठेवते तर
जर वर खाली जायचं असेल तर.
आपण
ते पाय बस आहे ना.
नाही तर बरोबर आहे ना.
पण समोर कोणी नाही आहे ना, हे ओव्हरटेक बी नाही करून राहिले.
कायले रे एवढी गडबड
कसा करून ओव्हरटेक बसच्या समोर त्याला का खाईत जायचं आहे का?
बस आहे.
फालतू जायचंच आहे ना.
ते काय केलं ना, कोणीच नाही ना समोर.
तुझ्यासारखा माणूस तर नाही पाहिजे ड्रायव्हर.
मग
समोर कोण नाहीये म्हणून म्हणतो. काय खाई पहा ना किती करून राहिले मग.
ते काय करत आहेत ओव्हरटेक करत आहेत ना, हळूहळू करतील.
तर तिनं जागा दिलं ना, तिनं हा हे केलं ना, मग नंतर दिलं.
काय जागा दिलं ते का कमी होणार आहे का?
मौका पाहून करा लागते, चौका मारा लागते.
हा मग काय तर तिनं जागा इथं दिलं ना, होती जागा म्हणून.
कुठेही चौका मारा लागते का बाबू?
मी काय चुकीचं बोललो का इथं?
ए
नाही नाही, बरं चला.
कोणीच काही बोलू नका, शांत राहा.
आपलं नाही समजत नाही मी काय बोलतो.
मी बरोबर बाबा, बोलू नका, शांत राहा बिलकुल.
इथं हिवाळ्यात किती धुकं असते.
अरे काय माहिती समोरचं दिसते का नाही तर गाडीवाल्याले.
इथं लिहिलं आहे कारण लो विजिबिलिटी एरिया.
कमीच ठेवा. बस.
इथं होती म्हणजे माती होती.
हे पठार वाटत आहे ना.
अरे बघ ना, माती पुरी ओली.
ग्रीनलँड.
अरे हे काढ, ए ऐशी, हे काढ, हे
नाही, आता मला काहीच नको सांगू, मला फक्त चालवू दे गाडी.
तू.
मी असं गाडी बाजूला करत जा ना, पाहत जा ना.
अरे बा येतानी.
आता वर जायचं आहे. आता टाइम नाही आहे आपल्याजवळ, आधीच वेळ झाला आहे.
नाही तर मला किसी स्वित्झर्लंड से कम नाही वाटत आहे. इथेही असंच राहते.
मग तुला पाहिलंच काय?
12:30च वाजले. आपण किती वाजता निघालो? 9, 9:15 का साडे?
पण बाई.
अशा याच्यात पॅकिंग करतात लोक.
हो.
बापरे, ठेवू नाही लागत का? आलो वाटते आपण. है ना?